मंडळी, राज्याच्या राजकारणात सध्या महायुतीचं सरकार आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यातील संबंधात काहीतरी बिनसलंय हे वारंवार समोर येतंय. अशातच सांगलीमध्ये प्रचार सभेदरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी एका नेत्याच्या संदर्भात असं काही बोलून दाखवलं, ज्यामुळे थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे रोख असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Public Katta. रविंद्र चव्हाण सांगलीत विटा नगर परिषदेच्या प्रचारासाठी गेले होते. तिथे बोलताना त्यांनी दिवंगत आर आर आबा पाटील यांच्या एका गाजलेल्या भाषणाची आठवण करून दिली. आबांनी दोन हजार चौदा मध्ये विधानसभेत केलेल्या भाषणातील एका वाक्याचा उल्लेख करत चव्हाण म्हणाले की दोन नंबरला काही किंमत नसते, नंबर एक हा एकच असतो. रविंद्र चव्हाण यांनी नेमकं काय सांगितलं तर दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर आर आर पाटील सभागृहात उभे राहिले आणि म्हणाले होते की मी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत बरीच वर्ष काम केले, मोठे पदेही भूषवली आणि नंबर एक होण्याचा प्रयत्न केला, कारण नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोनला काही किंमत नसते. चव्हाण यांनी हे वाक्य माझं नाही तर आबांचं आहे असे सांगत निदान आबांच्या बोलण्यावर तरी विश्वास ठेवा असा चिमटा काढला. चव्हाण यांनी कुठेही एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या शिवसेनेचे नाव घेतले नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणात नंबर दोन म्हणून ओळखलं जातं हे साऱ्यांनाच माहिती आहे. त्यांचे हे वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचणारं आणि त्यांच्या राजकीय स्थानावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं असल्याचं बोललं जातंय. रविंद्र चव्हाण इथेच थांबले नाहीत, त्यांनी कार्यकर्त्यांना हिंदीतून एक भावनिक आवाहनही केलं. ते म्हणाले, जो भी है देवा भाऊ है, देवा भाऊ सबका भाऊ है, यह आप सब लोगों को जाके बताओ. इथे देवा भाऊ म्हणजे अर्थातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. एकीकडे नंबर दोनला किंमत नाही म्हणायचं आणि दुसरीकडे देवाभाऊ सबकुच असल्याचं सांगायचं. यातून भाजपचा स्पष्ट संदेश शिंदे गटाला गेल्याच्या चर्चा सुरू आहेत. यापूर्वीही रविंद्र चव्हाण यांनी एक सूचक विधान केलं होतं, ज्यामुळे महायुतीत तणाव असल्याचं समोर आलं होतं. शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या घरी पैसे वाटपाचे गंभीर आरोप केले होते. तेव्हा चव्हाण यांना विचारलं असता ते म्हणाले होते, मला दोन डिसेंबरपर्यंत युती टिकवायची आहे, त्यानंतर मी निलेश राणे यांना उत्तर देईन. या विधानाची देखील राजकारणात मोठी चर्चा होती. एकीकडे चव्हाण दोन नंबरचं महत्त्व कमी करत असताना दुसरीकडे सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर ईडीने छापा टाकल्याची बातमीही याच काळात समोर आली. तसेच हिंगोलीमध्ये भाजप आणि शिंदे गटाचे आमदार एकमेकांच्या विरोधात उभे टाकले आहेत. या घटना केवळ योगायोग नाहीत तर दोन्ही पक्षांमध्ये सत्तेच्या वाटणीवरून आणि पक्ष वाढवण्यावरून तीव्र मतभेद असल्याचं यातून दिसतंय.
हा वाद इतका वाढला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट दिल्ली गाठावी लागली. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन रविंद्र चव्हाण यांच्याबद्दल तक्रार केल्याची चर्चा आहे. चव्हाण मोठ्या रकमा देऊन नगरसेवक फोडत असल्याचा आरोप शिंदे यांनी केल्याचं बोललं जाते. चव्हाण यांच्या वक्तव्यावर शिंदे गटातूनही तात्काळ प्रतिक्रिया उमटल्या. आमदार निलेश राणे यांनी कोडवर्डमध्ये धमकी देऊ नका असे थेट आव्हान रविंद्र चव्हाण यांना दिले. चव्हाण साहेबांनी उघड बोलावे, हळूहळू बोलून कुणाला घाबरत आहेत असा सवाल त्यांनी केलाय. इतकंच नव्हे तर फडणवीसांचे नाव पुढे करून त्यांचे नाव खराब करू नका असा इशाराही निलेश राणेंनी दिलाय. रविंद्र चव्हाण यांच्या वक्तव्यातून भाजपचा अहंकार दिसत असल्याचा आरोप निलेश राणेंनी केला. या आरोपात तथ्य नाकारता येत नाही. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळाल्यावर आपल्याला वाईट वाटलं अशी कबुली चव्हाण यांनी पूर्वी एका मुलाखतीत दिली होती. त्यामुळे त्यांच्या मनात शिंदे यांच्या पदाबद्दल असलेली अस्वस्थता वेळोवेळी बाहेर येत असल्याचं दिसतंय. सध्याच्या या संघर्षामुळे महायुतीचं भविष्य काय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. दोन नंबरला किंमत नसते हे बोलून भाजपने शिंदे गटाला त्यांची जागा दाखवल्याची चर्चा आहे. भाजपला आगामी निवडणुकीत एक हाती सत्ता मिळवायची आहे आणि त्यासाठी ते मित्रपक्षांवर दबाव आणत आहेत असा अर्थही काढला जातोय. मंडळी, राजकीय घडामोडींबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.